गाव धरणगाव चोपडा रोड. यंदा पीक तसं बरं आहे, पण थोडा जास्त पाऊस पडना मागला महिनामा, म्हणून कपाशा थोड्या आळ्या बिळ्या पडीसन थोडा मार खाई घ्यात बुवा. ठीक आहे, भगवान पुढे चालस का? त्यांना निसर्गापुढे कोण चालत नाही, पण तरी बरं आहे शेतकरी यंदा मका बिका बरा आहे, मस्त आहे. शेतकरी तसा खुशच आहे. आणि सरकारतर्फे थोडा विमा तर येसच ना, मदत होई जा. बघा दूरवर बेल जेवढे दिस राहणे, गाळा दिस राहणार. ठीक आहे, व्हिडिओ व्हिडिओ आवडना तर लाईक सबस्क्राईब करा मित्र. सो शेतकरीसाठी तरी करा, तर शेतकरी शेत तर आपण येत, अनाज हे तर आपण जगसो, नाही तर काय जगसो. मका बिका ज्वारी वगैरे सगळं आपले भेटस. आपण भले पैसा देतस पण ते पिकाडणारा पाहिजे ना. बळीराजा राही तर सगळं होई, सगळं भेटी, नाही तर काय भेटणार आहे हो दादा. ठीक आहे, बघा मस्त आहे नाही. बघा दूरवर बघा ज्वारी मस्त दिख राहिनी. वा वा, खूप मस्त आहे बाबा पीक वगैरे. दूरवर देखा खूप चांगलं हिरवळ आहे. पक्षी तारवर बसेल आहेत, आकाशमा पक्षी उडी राहणार. चला बाय, सी you.